दि न्यू एज्युकेशन इन्स्टिट्यूट नाशिक संचालित डी डी बिटको बॉईज हायस्कूल व ज्युनियर कॉलेज नाशिक या शाळेत आनंद मेळावा विविध स्पर्धा व विविध स्टॉलच्या माध्यमातून उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डी डी बिटको बॉईज हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे चेअरमन रोहित वैशंपायन, श्रुतीताई वैशंपायन यांच्या हस्ते ईशपूजन व सरस्वती प्रतिमापूजन करून आकाशात फुगे सोडून आनंद मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष प्रकाश वैशंपायन, सेक्रेटरी हेमंत बरकले, संस्था अधीक्षक साहेबराव जाधव यांनी स्टॉलला भेट देऊन विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित केला. या प्रसंगी मान्यवरांनी आनंद मेळाव्यात भरपूर धमाल, मौजमजेचा आनंद घेत विविध स्टॉलमधील खेळ खेळत खाद्यपदार्थांचाही आस्वाद घेतला. प्रमुख पाहुण्यांचा परिचय गव्हर्निंग कौन्सिलच्या सदस्या कविश्वर मॅडम यांनी केला. यावेळी प्रमुख पाहुण्यांचा सत्कार कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेल्या शाळेच्या मुख्याध्यापिका पेंढारकर मॅडम यांच्या हस्ते गुलाबपुष्प देऊन करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांनी नृत्य सादर केले. त्यात खास आकर्षण म्हणजे दोन जोकर आणि एक डोरेमॉन. या आनंद मेळाव्यात विविध खेळाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच जादूचे प्रयोग करण्यात आले आहे. अतिशय आनंदात व उत्साहात आगळ्या वेगळ्या पद्धतीने आनंद मेळावा साजरा करण्यात आला. शाळेच्या मुख्याध्यापिका पेंढारकर मॅडम, उपमुख्याध्यापक कराड सर, पर्यवेक्षक ठाकरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली व गरुड मॅडम व त्यांच्या टीम यांच्या नियोजनातून या कार्यक्रमासाठी सर्व शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले. सूत्रसंचालन जोशी मॅडम यांनी केले, तर आभार धनकुटे सर यांनी मानले. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Awaaz N News Marathi, Nashik.
Hip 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 hurray. या ठिकाणी अ, प्रमुख पाहुण्या श्रुतीताई वैशंपायन या देखील उपस्थित झाले. त्यांचे खूप खूप स्वागत आणि आभार. या.